टोमॅटो पिकाची लागवड केली करायची आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे ना, स्वस्तात मस्त जबरदस्त माहिती सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी यावर्षी टोमॅटो या पिकाची लागवड केलेली आहे. काही शेतकऱ्यांना टोमॅटोची लागवड अजून करायची आहे आणि ह्या टोमॅटोचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देखील काढायचं आहे. पण टोमॅटोची लागवड केल्यानंतर ही छोटाली रोपं जगवायची कशी? कारण सनबर्निंग, हीटचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे, तसेच काय होतंय की आपण जी काही टोमॅटोची छोट्याल्या रोपांची लागवड करतो तर पुढे जाऊन यांची मरही थांबली पाहिजे आणि एकंदरीत जबरदस्त जोमदार अवस्थेत तुमचा संपूर्ण प्लॉट सक्सेस झाला पाहिजे. त्यासाठी टोमॅटो पिकाला आपल्याला करावं लागतं आळवण्यांचं, ड्रिंचिंगचं नियोजन. टोमॅटोची ड्रिंचिंग करतेवेळी पहिली ड्रिंचिंग आळवणी, दुसरी ड्रिंचिंग आळवणी आणि तिसरी ड्रिंचिंग आळवणी या तीन मुख्य महत्त्वाच्या आळवण्या करणं गरजेचं असतं दहा दिवसाच्या आत. म्हणूनच आपल्याला संपूर्ण माहिती देता येत नाही, म्हणून मी टप्प्या टप्प्यानुसार तुमच्यासमोर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. कसा? तर या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाला लागवड केल्यानंतर पहिली महत्त्वाची आळवणी म्हणजेच ड्रिंचिंग ही कधी करावी, कोणती करावी आणि ही केल्यामुळं होणारे जबरदस्त फायदे आणि येणाऱ्या प्रत्येक दोन दोन दिवसांनी टोमॅटोला दुसरी आळवणी ड्रिंचिंग, तिसरी ड्रिंचिंग आळवणी कोणती करावी तर याची माहिती घेऊन येतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhore आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर आजच नवीन असतील, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याचा फायदा तुम्हालाच आहे. प्रत्येक दोन दोन दिवसांनी ज्या टोमॅटोच्या व्हिडिओ येतील ना शेड्यूलनुसार, त्यांचा निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदा होणार आहे आणि कमी खर्चात टोमॅटोचं भरघोस उत्पादन शंभर टक्के निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाला लागवड केल्यानंतर बरोबर तिसऱ्या दिवशी आपल्याला पहिली आळवणी ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. आता ही ड्रिंचिंग आळवणी करते वेळी सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला करायची आहे, पण आळवणी ड्रिंचिंग करायच्या आधी अर्धा तास का होईना ड्रिपने पाणी चालू करायचं आहे आणि त्याच्यानंतर आळवणी चालू करायची आहे. ही आळवणी करते वेळी आपल्याला कोणती औषधं खतं घेणं गरजेचं आहे, तर आपल्याला घ्यायचं आहे ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलिस प्रति एकरासाठी अर्धा अर्धा किलो लिक्विडमध्ये उपलब्ध होत असेल तर प्रति एकरासाठी एक एक लिटर यांचं प्रमाण अनलिमिटेड झालं तरी काही हरकत नाही. यामध्ये आपल्याला मायकोरायझा घ्यायचा आहे. मायकोरायझा निवडते वेळी आपण काय करू शकतो की झायडेक्सचं झायटॉनिक एम ए तर हे घेऊ शकतो प्रति एकरासाठी दोन ते पाच किलो. लक्षात घ्या, महत्वाची माहिती सांगतोय.
आपल्याला काय करायचंय, जैविक ऑर्गॅनिक पद्धतीचा पहिल्या आळवणीमध्ये वापर करायचा आहे. तर जे काही तुम्हाला ट्रायको सुडो बॅसलिस सांगितलेलं आहे, एक लिटर प्रति आपण घेऊ शकतो किंवा अर्धा किलो भेटलं तर प्रत्येकी अर्धा किलो घ्यायचा आहे. दोनशे लिटरचं पाणी घ्या, यामध्ये आपल्याला हे तिन्ही द्रावण मिक्स करायची खतं आणि यामध्ये आपल्याला झायटॉनिक एम झायडेक्सचं हे दोन ते पाच किलो हे एकत्र भिजूत घालायचं आहे आणि हे एकजीव करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आळवणी ड्रिंचिंगला सुरुवात करायची आहे. प्रति झाडाला मिनिमम एक एक जे पिण्याचं ग्लास असतं आपलं, तर हे घालणं गरजेचं आहे आणि जबरदस्त तुमच्या टोमॅटोची रोपं जगणार आहे. आता यामुळे होणारे फायदे, मोर रोगावर कंट्रोल, सुरुवातीला तुमची झाडं जी कमकुवत राहणार आहेत ते राहणार नाही, जबरदस्त काळोखी, ग्रीनरी शायनिंग, फुटवे निघायला जास्त प्रमाणे मदत होणार आणि जमिनीतले हानिकारक हानिकारक बुरशी ही जाग्यावरच मरणार, स्टॉप होणार आणि तुमच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळं निश्चित स्वरूपात तुमच्या झाडाची ग्रीनरी शायनिंग क्वालिटी वाढलेली दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना टोमॅटो पिकाची लागवड करायची केली देखील असेल पण पहिली महत्त्वाची आळवणी कोणती करावी ही जर माहिती नसेल ना, तर आपली ही व्हिडिओ निश्चित स्वरूपात तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण दोन दिवसांनी टोमॅटोला दुसरी महत्त्वाची आळवणी ड्रिंचिंग कोणती करावी, तिसरी आळवणी ड्रिंचिंग कोणती करावी, कधी करावी, होणारे जबरदस्त फायदे याची माहिती तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे अजून देखील milind bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड केली आहे, करायची आहे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं आहे, आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. ज्या ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली, ज्यांना करायची देखील आहे, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. कमी खर्चातली जबरदस्त टोमॅटोला पहिली आळवणी ड्रिंचिंग याची माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. असंच तुमचं सहकार्य लाग लाभणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या दोन दोन दिवसांनी देखील तुम्ही ह्या आपल्या व्हिडिओला कमेंट्स नक्की करणार आहात. धन्यवाद. जय जवान, जय किसान.